भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त Maharashtra च्या चळवळीत सक्रिय सहभाग घेऊन शाहीर.
नाही रे, दोन मिनिट थांब ना, बाईट घ्या. ते राहू दे.
संभाजीराजे, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जाऊ यांच्या विचाराला अभिवादन करून मी या ठिकाणी साहित्यरत्न शिवशाहीर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व लोककवी निमित्त या ठिकाणी शाहिरी लोककला संमेलन सांगली दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात उपस्थित असलेले साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिनदादा साठे यांचं मी या ठिकाणी स्वागत करते. आणि.
ही कलाकृती बनवली. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. नागराज अण्णांचं पोर्ट्रेट बनवलेलं आहे, एका रात्रीत बनवलेलं आहे. त्यानंतर अनिरुद्ध दिघे.
व्हायचे वगैरे. पण मी जरा जेव्हा असं काही सांगायची वेळ यायला लागली तर मला विचारायचं तुझ्या आवडीचे गायक कुठले, तर मला जरा वाटलं की अरे हे गा हे गा- गायक आवडत आहेत म्हणणं कमी पण आहे काय असं मला वाटायला लागलं. मग काय आवडतं तुम्हाला? मग काय किशोर कुमार आवडतो. किशोर कुमार तर आवडतोच आहे, पण फक्त किशोर कुमारच आवडतो असं नाही, त्याच्यासोबत प्रल्हाद शिंदेपासून सगळी ही जी माणसं आहेत सगळी मला आवडतात आणि ते मी मिरवणार आणि तो माझा म्हणजे जगण्याचा भाग आहे. तर हे आपण आपल्या प्रेरणा आणि आपली जी कला आहे ती महत्वाचीच आहे, फक्त याला प्रेझेंट कसं करायचं ते कळलं पाहिजे. आणि मला म्हणजे शीतल हे जे आज म्हणजे म- मी जसं सा- मगाशी म्हणालो की काही आपल्या आयुष्यात घडत असतं असतं, पण इथं आलं की ऊर्जा आली. त्या माणसांना बघून काय सुंदर गातात, काय म्हणजे राडा करून टाकतात, जाळ आणि दूर एकत्र करतात ही माणसं. आणि यांना कोणी दुःखी म्हणायची काही गरज नाही, यांना कोणी मागायची काही गरज नाही. आपण आपण आपल्या हक्काचं घ्यायचंय, कोणाकडे भीक मागायची नाही, हक्काचं तुम्हाला मिळायला पाहिजे ज्याचं त्याचं. आणि आपलं पण भान जरा आपल्याला नीट पाहिजे. आपले कलाकार पण गमतीशीर असतात काय काय, म्हणजे त्यांना अजिबात आगापिछा कळत नाही. जरा व्यवहार कळायला पाहिजे, पैसा कळायला पाहिजे, गुंतवणूक कळाली पाहिजे, साठवून ठेवणं काय असतं ते कळायला पाहिजे. आणि त्यासाठी ही जी माणसं आहेत, बाबासाहेबांना एवढा मोठा माणूस झाला, त्यांनी घटना लिहिली आणि ज्या समाजातल्या माणसांनी घटना लिहिली ती समाज कुठेतरी दुसरीकडे तोंड करून चाललाय, हे काही चांगलं नाही. तर त्या समाजानं ह्या वाटेवर आलं पाहिजे आणि आपली काळजी आपण घेतली पाहिजे. दरवेळेस दुसऱ्यासमोर हात पसरवायच्या ऐवजी आपला हक्क आपण मागितला पाहिजे, त्याचं भान आपल्याला पाहिजे.
कलाकार त्याशिवाय मोठा होत नाही. किशोर कुमारचं ते उदाहरण आहे की ते कारमधून उतरायचे नाही, चहा का पान आलं का म्हटले तरच ते खाली उतरून जायला यायचे. आपले लोक कुठेही जातील, गावून जातील, पैसे दिलेच दिले, नाही नाही दिले, स्वतःच्या गाडी करताना येतील जातील. तर स्वतःची पण इज्जत करायला पाहिजे आणि आपण आपल्या कलाकारांची पण इज्जत करायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही खूप भारी आहात. आज मला इथे येऊन खूप ऊर्जा मिळाली आहे आणि मलाच खूप म्हणजे काय म्हणतो, कधी कधी हे असं काट टाकण्याचं एक उपाय माझ्यासाठी होतो. त्यामुळे मला फार भारी वाटतंय. ही सगळी मंडळी, या सगळ्या मंडळींसोबत मला इथं बसता आलं, तुमच्यासोबत बसता आलं. आणि कधीतरी असं हे संमेलन जेव्हा पुढच्या वेळेस करू आपण, तर मला वाटतं एक दोन तीन दिवसांचं संमेलन करायला पाहिजे आणि प्रत्येक कलाकाराला नीट ऐकलं पाहिजे. नीट हे जे हे हा जो हे आहे, तर हे मला वाटतं ह्याच्यापेक्षा मला खरं अलीकडे नाही आवडत असं. म्हणजे हे ठीक आहे, काही विचारविनिमय होतं, हे चांगलं आहे, पण सगळ्या कलाकारांना ना असं एक पूर्ण दिवस अजून चांगल्या वातावरणात, चांगल्या ह्याच्यात आपल्याला करता येईल आणि सगळ्यांची कला सादर करून त्याचं काय करता येईल, एक आपण समूह म्हणून, आपण एक कलाकार म्हणून त्याचं काय करता येईल आणि त्याचा आर्थिक आपल्या जगण्याला कसं ह्याचं सहकार्य होईल आपल्या गाण्याचं. आपल्या दुःखातून आपलं गाणं निघतंय पण ते काय आपल्याला मदत करत नाही, तर ते कसं मदत करेल ह्याचा पण विचार करायला पाहिजे. अण्णाभाऊंनी, अण्णाभाऊ जगात त्यांनी म्हणजे नाही का त्यांची नाव कमवलेलं आहे आणि त्यांची वाट आपण धरली पाहिजे. बाबासाहेबांनी जी वाट सांगितली ती वाट आपण धरली पाहिजे आणि आपली आपण कला जोपासली पाहिजे. आपण भारी आहोत, तुम्ही खूप भारी आहात आणि तुम्ही जगाला प्रेरित करणारे, जगाला उत्साह देणारी माणसं आहात. तुमच्याशिवाय हे जग नाही. मर्ढेकर मला वाटतं केशव सुतांची कविता आहे की आम्हाला वगळा हे सूर्य सूर्य आणि चंद्र तारे पण फिके पडतील, तर कलाकाराशिवाय हे जग फिकं आहे, बेरंग आहे आणि तुम्ही आहात म्हणून जगण्यात गाणं आहे. आणि तुम्ही अजिबात मला वाटतं यापुढे न्यूनगंड बाळगू नका आणि खूप साऱ्या सदिच्छा. लवकर परत भेटू आपण. अशा मध्ये मध्ये मी छोटी छोटी संमेलन पण करायला पाहिजे. आम्ही क्षेत्र आम्ही बोलत असतो, पण यांच्या माध्यमातून मला तुम्हा सगळ्यांना भेटता आलं, खूप बरं वाटलं. मीच खूप ऊर्जा घेऊन चाललोय आणि पुढची जे आयुष्य आहे ते मला अजून मजबूतपणे जगता येईल तुमची आठवण घेऊन. Thank you so much आणि खूप साऱ्या सदिच्छा तुम्हाला.